जय जिजाऊ. shivaji महाराजांचे पूर्वज कोण होते? तेराशे तीन साली अल्लाउद्दीन खिलजींनी चित्तोडवर स्वारी केली आणि या चित्तोडवरच्या लढाईमध्ये राजा म्हणजे राणा लक्ष्मण सिंह तो मरण पावला. त्याच्याबरोबर त्याचे सात मुलगे सुद्धा या लढाईमध्ये ठार झाले आणि राणी पद्मिनीनं तिथल्या ज्या राण्या होत्या किंवा राजपूत घराण्यातल्या ज्या स्त्रिया होत्या त्यांच्यासह तिनं जोहार केला, अग्नीमध्ये उडी टाकली. राणा लक्ष्मण सिंहाचा एकुलता एक मुलगा जो जिवंत राहिला त्याचं नाव अजय सिंह. ह्या अजय सिंह त्यावेळेस गादीवर आला चित्तोडच्या, आणि तो गादीवर आल्यावर तिथं त्या परिसरातल्या बंडखोरांचा पराभव करण्यासाठी अजय सिंहला दोन मुलगे होते, एक सज्जन सिंह आणि सेम सिंह. यांना त्यांनी पाठवलं, पण ह्या दोघांनाही या बंडखोरांचा पराभव करता नाही आला. मात्र त्याचा पुतण्या होता हमीर, त्याने ह्या बंडखोरांचा पराभव केला. बंडखोरांचा पराभव केल्यानंतर राजा अजय सिंहनं हमीरला गादीवर बसवलं. हमीरला गादीवर बसवल्यावर सज्जन सिंह आणि सेमसिंह जे अजय सिंहाची मुले आहेत ती नाराज झाली आणि नाराज होऊन ते तेराशे वीसला दक्षिणेत आले. दक्षिणेमध्ये बहामनी राज्याची स्थापना करणाऱ्या हसन गंगू बहामनीकडे ते नोकरीला लागले. नोकरी लागल्यानंतर यांनी सज्जन सिंह आणि त्याचा मुलगा दिलीप सिंह वगैरे यांनी खूप चांगला पराक्रम केला आणि पराक्रम केल्यानंतर हसन गंगू बहामनी बहामनीनं त्यांना देवगिरीच्या देवगिरी साम्राज्याच्या जवळ असलेली मिरत या ठिकाणची दहा गावं इनाम दिली. हा सुद्धा उल्लेख त्यावेळेस आठवतो. आणि त्याच्यात तिथंच त्यावेळेस त्यांना तुम्हाला राजपूत वापरतात तसं राणा ही पदवी वापरता येईल, राजा एक खासकेल अशी एक पदवी वापरता येईल, हा त्यांना किताब दिला होता. दिलीप सिंहानंतर बारावी वंशज म्हणून बाबाजी, बाबाजी नंतर मालोजी, मालोजी नंतर शहाजी आणि शहाजींच्या नंतर शककर्ते shivaji maharaj जन्माला आले. shivaji महाराजांचे हे पूर्वज होते. हे मी तुम्हाला आज मला तुम्हाला सांगायचं होतं. shivaji महाराजांचं राजपूत घराण्याशी संबंध काय, एवढंच तुम्हाला मला सांगायचं होतं. जय शिवराय.